नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद गुट्टे. तर मित्रांनो, आपण पाहतात महावितरण महासंग्राम. तर मित्रांनो, या सिरीज आणण्यामागील हेतू आहे की आता शेवटच्या दोन दिवस राहिलेले आहेत परीक्षेला, तर यासाठी पूर्वतयारी आपण करत आहोत. त्या पूर्वतयारीमध्ये खूप खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या सिरीजमध्ये घेतलेले आहेत. तर मित्रांनो, ही सिरीज शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सुरू करूया या सिरीजचा पहिला प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. मशीनमधील दोन शेजारी पोलच्या मध्यादरम्यानची अंतर काय आहे? Option A front pitch, option B pitch factor, option C pole pitch, option D coil. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी पोल पिच. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. जर कॉईल पिच पोल पिचपेक्षा जास्त असेल तर अशा प्रकारच्या वाइंडिंगला काय म्हणतात? Option A long chord pitch, option B full pitch winding, option C winding pitch, option D short chord winding. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B full pitch winding. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणते साहित्य आर्मेचर वाइंडिंगमध्ये वापरले जाते? ऑप्शन ए सोन्याची plate, option B mercury, option C micanite, option D sulphur set साहित्य. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मिकॅनाइट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. आर्मेचरच्या प्रोग्रेसिव्ह लॅप वाइंडिंगमध्ये फ्रंट पिच आणि बॅक पिच यांच्यातील संबंध कसा दर्शविला जातो? Option A positive sign, option B अनंत मूल्य, ऑप्शन सी शून्य, ऑप्शन डी निगेटिव्ह साईन. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए पॉझिटिव्ह साईन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. इंटरफेसच्या कनेक्शनला स्टार किंवा डेल्टा पद्धत किंवा दोन्ही पद्धती म्हणतात, त्याला काय म्हणतात? Option A group connection, option B adjust connection, option C coil group, option D phase connection. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी फेज कनेक्शन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
असा ट्रान्सफॉर्मर ज्याच्यामध्ये एकच वाइंडिंग प्रायमरी व सेकंडरी म्हणून सिरीजमध्ये जोडलेले असते त्याला काय म्हणतात? Option A current transformer, option B tap changing transformer, option C voltage transformer, option D auto transformer. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी ऑटो ट्रान्सफॉर्मर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. स्लॉटमधील कंडक्टर क्षेत्राचे स्लॉट क्षेत्राशी गुणोत्तर काय म्हणतात? Option A slot space factor, option B slot specific permeance, option C slot leakage flux, option D slot pitch. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A slot space factor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणत्या वाइंडिंगमध्ये क्रॉस सेक्शनल क्षेत्र जास्त असते? Option A high voltage winding, option B low voltage winding, option C secondary winding, option D primary winding. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B low voltage winding. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. कोणत्या वाइंडिंगमध्ये प्रत्येक फेजमध्ये कॉइलची संख्या मशीनमधील पोल्सच्या संख्येसम आहे? Option A half coil winding, option B concentrate winding, option C whole coil winding, option D distributed winding. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option C whole coil winding. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. एसी मशीनमधील डिस्ट्रीब्युटेड वाइंडिंग संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? ऑप्शन ए आर्मेचर रिॲक्शन व आर्मेचर रिॲक्ट कमी होते. ऑप्शन बी कंडक्टरचे समवितरण चांगले कूलिंग करायला मदत करते. ऑप्शन सी प्रेरित ई एम एफचा वेवफॉर्म अधिक साइनसॉइडल असतो. ऑप्शन डी डिस्टार्टिंग हार्मोनिक्स कधीही कमी करता येत नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी डिस्टार्टिंग हार्मोनिक्स कधीही कमी करता येत नाही. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
आठ पोल वेव्ह वाइंड डी सी जनरेटरमध्ये समांतर पथाची संख्या किती? ऑप्शन ए दहा, ऑप्शन बी चार, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी दोन. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी दोन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. जर पोल पिच आठ आणि पोलची संख्या देखील आठ असेल तर आर्मेचर स्लॉटची संख्या किती असेल? ऑप्शन ए सोळा, ऑप्शन बी चौसष्ट, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी एक. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी चौसष्ट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. मेट्रिक सिस्टीममध्ये सुपर एनामेल केलेल्या कॉपर वायरचा आकार कसा मोजला जातो? ऑप्शन ए व्यास मिमीमध्ये, option B cross sectional area M M वर्गमध्ये, ऑप्शन सी गेज नंबरमध्ये, ऑप्शन डी रेजिस्टन्स ओहममध्ये. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B cross sectional area मिमी वर्गमध्ये. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. लहान ट्रान्सफॉर्मरच्या वाइंडिंगमधील कॉईल सेपरेटरसाठी कोणता इन्सुलेटर वापरतात? Option A lanthanide papers, option B butter papers, option C Pressfoam papers, option D Melinex paper. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी मिलिनेक्स पेपर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. ट्रान्सफॉर्मरच्या रिवाइंडिंगसाठी जर झिरो पॉईंट सोळा मिलीमीटर व्यासाच्या तारखिळीऐवजी झिरो पॉईंट चौदा मिलीमीटर तारखिळी वापरली तर ऑप्शन ए वाइंडिंग लॉसेस कमी होतील, ऑप्शन बी ट्रान्सफॉर्मरचा आउटपुट कमी होईल, ऑप्शन सी ट्रान्सफॉर्मरचा परफॉर्मन्स बदलेल, ऑप्शन डी ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता अपरिवर्तित राहील. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी ट्रान्सफॉर्मरचा आउटपुट कमी होईल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. वाइंडिंगच्या कोणत्या तपासणीसाठी सर्ज कॉईल पद्धत वापरली जाते? ऑप्शन ए कॉईलची कॉन्टिन्युटी तपासणी, option B short circuit test, option C पोलचा polarity, option D कॉईलचा resistance. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कॉईलची कंटिन्युटी तपासणी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी आहे.
आर्मेचर रिवाइंडिंगमध्ये आपत्कालीन स्थितीत कोणता वार्निश वापरतात? Option A baking varnish, option B air dry varnish, option C thermosetting varnish, option D solvent varnish. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B air dry varnish. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. लहान डी सी मोटरमध्ये कोणता स्लॉट वापरला जातो? Option A open slot, option B close slot, option C semi close slot, option D voltage प्रकारचा ओपन स्लॉट. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option C semi close slot. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. आर्मेचर वाइंडिंगमधील एका कॉईलमधल्या टर्न्सच्या म्युच्युअल शॉर्ट सर्किट तपासणीसाठी सर्वोत्तम पद्धत कोणती? ऑप्शन ए ओहममीटर पद्धत, ऑप्शन बी टेस्ट लॅम्प पद्धत, ऑप्शन सी व्होल्टेज ड्रॉप पद्धत, ऑप्शन डी व्हीटस्टोन ब्रिज पद्धत. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D Wheatstone stone bridge पद्धत. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. आर्मेचर वाइंडिंगच्या अर्थ फॉल्ट तपासणीसाठी कोणती पद्धत वापरतात? ऑप्शन ए ग्लोअर टेस्ट पद्धत, option B series test lamp पद्धत, ऑप्शन सी व्होल्टेज ड्रॉप पद्धत, ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व पद्धती. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. लॅप व वेव्ह वाइंडिंग मधील फरक काय आहे? ऑप्शन ए समांतर पथाच्या संख्येत, ऑप्शन बी करंटच्या दिशेत, ऑप्शन सी प्रेरित ई एम एफच्या दिशेत, ऑप्शन डी यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए समांतर पथाच्या संख्येत. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. चार pole wave wound D C मशीनमधील समांतर पथाची संख्या किती? ऑप्शन ए चार, ऑप्शन बी दोन, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी एक. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी दोन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
डी सी मशीनमधील वेव्ह टाईप आर्मेचर वाइंडिंगसाठी समांतर पथाची संख्या काय आहे? ऑप्शन ए ए बरोबर पी, ऑप्शन बी ए बरोबर शून्य, ऑप्शन सी ए बरोबर दोन, ऑप्शन डी ए बरोबर पी भागिले दोन. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए ए बरोबर पी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. जर कॉईल पिच बारा असेल तर कॉईल थ्रो काय असेल? ऑप्शन ए चोवीस, ऑप्शन बी सहा, ऑप्शन सी दहा, ऑप्शन डी बारा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी बारा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. आर्मेचर वाइंडिंगमधील शॉर्ट व ओपन कॉईल तपासणीसाठी सर्वसाधारणपणे कोणती पद्धत वापरतात? Option A insulation resistance test, option B drop test, option C glare test, option D ground test. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी ग्लॉरर टेस्ट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. वेव्ह वाइंडिंग संदर्भात कोणती विधान बरोबर आहे? ऑप्शन ए फ्रंट पिच विषम किंवा सम असू शकतो. ऑप्शन बी ॲव्हरेज पिच नेहमी समपूर्णांक असावा. ऑप्शन सी बॅक पिच नेहमी सम असतो. ऑप्शन डी बॅक पिच व फ्रंट पिच विरुद्ध चिन्हाचे असतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए फ्रंट पिच विषम किंवा सम असू शकतो. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. लॅप वाइंडिंगमध्ये ब्रशची संख्या नेहमी किती असते पोलच्या संख्येच्या? ऑप्शन ए दुगणी, ऑप्शन बी सारखी, ऑप्शन सी अर्धी, ऑप्शन डी वरीलपैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी सारखी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. चार पोल डुप्लेक्स लॅप वाइंडिंगमध्ये समांतर पथाची संख्या किती? ऑप्शन ए चार, ऑप्शन बी आठ, ऑप्शन सी सहा, ऑप्शन डी दोन. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए चार. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
चार पोल जनरेटरमध्ये सोळा कॉईल असतील व दोन लेअर लॅप वाइंडिंग असेल तर पोल पिच किती? ऑप्शन ए बत्तीस, ऑप्शन बी सोळा, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी चार. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी आठ. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. डी सी मशीनमधील डमी कॉईलचा उपयोग काय आहे? ऑप्शन ए कार्यक्षमता वाढवण्यासाठी, ऑप्शन बी कम्युटेशन सुधारण्यासाठी, ऑप्शन सी मशीनचा खर्च कमी करण्यासाठी, ऑप्शन डी आर्मेचरचे मेकॅनिकल बॅलन्स राखण्यासाठी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कम्युटेशन सुधारण्यासाठी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. चार पोल जनरेटरमध्ये सोळा कॉईल असतील व दोन लेअर लॅप वाइंडिंग असेल तर पोल पिच किती? ऑप्शन ए बत्तीस, ऑप्शन बी सोळा, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी चार. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी आठ. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. जर कॉईलचा पिच अल्फा इलेक्ट्रिकल डिग डिग्रीने कमी केला तर कॉईल स्पॅन काय असेल? ऑप्शन ए नव्वद प्लस अल्फा, ऑप्शन बी एकशे ऐंशी मायनस अल्फा, ऑप्शन सी एकशे ऐंशी प्लस अल्फा, ऑप्शन डी नव्वद मायनस अल्फा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी एकशे ऐंशी मायनस अल्फा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. दोनशे वीस volt D C contactor coil A C दोनशे वीस व्होल्टवर जोडल्यास काय होते? ऑप्शन ए कॉईल जास्त करंट घेतो आणि खराब होतो. ऑप्शन बी कमी करंट घेतो व कॉन्टॅक्टरचे ऑपरेशन अनिश्चित होते. ऑप्शन सी समान करंट घेतो. ऑप्शन डी उत्तम कार्य करतो. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कॉईल जास्त करंट घेतो आणि खराब होतो. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. वेव्ह वाइंडिंगला किमान किती वेळा आर्मचरच्या भोवती फिरवावे लागते? ऑप्शन ए एकदा, ऑप्शन बी दोनदा, ऑप्शन सी तीनदा, ऑप्शन डी चारदा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए एकदा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
डी सी आर्मेचर वाइंडिंग ज्यात कॉईल साइड्स पोल पिचवर असतात त्याला काय म्हणतात? Option A multi pitch, option B fractional pitch, option C full pitch, option D short pitch. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी फुल पिच. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. इक्विलायझर रिंगची आवश्यकता कोणत्या प्रकारच्या आर्मेचर वाइंडिंगसाठी असते? Option A lap winding, option B wave winding, option C delta winding, option D duplex winding. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए लॅप वाइंडिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. मायक्रोवेव्ह ओव्हनमधील स्टेटर मोटरचे कार्य काय आहे? ऑप्शन ए थंड हवेची आत ओढणी करणे, ऑप्शन बी उष्मा समान रीतीने पसरवणे, ऑप्शन सी गरम हवा बाहेर काढणे, ऑप्शन डी विद्युत चुंबकीय ऊर्जा फिरवणे आणि प्रतिबंधित करणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी उष्मा समान रीतीने पसरवणे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. ई एस डी नियंत्रण आणि संरक्षण मुख्यतः मुख्यत्वे कोणत्या उद्योगामध्ये आवश्यक आहे? ऑप्शन ए वेल्डिंग दुकान, option B operation theatre, option C वायवीज इंधन हाताळणी क्षेत्र, ऑप्शन डी सॉफ्टवेअर लॅब. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सॉफ्टवेअर लॅब. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. नियंत्रण सर्किट वायरिंगमध्ये नॉर्मली क्लोज संपर्काचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए रिलेच्या सर्व स्थितीत संपर्क बंद असतात, ऑप्शन बी रिलेच्या कॉईल डी एक्साइट झाल्यावर संपर्क उघडतात, option C relay coil energise झाल्यावर संपर्क उघडतात, option D relay coil de energise झाल्यावर संपर्क बंद होतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D relay coil de energise झाल्यावर संपर्क बंद होतात. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. ऑटोमॅटिक व्होल्टेज रेग्युलेटरमध्ये पिवळ्या एल ई डी दिवा ऑन आणि फ्लॅश होत असेल तर काय दर्शवते?
Option A, automatic voltage controller खराब आहे. ऑप्शन बी, इनपुट आणि आउटपुट व्होल्टेज सामान्य आहेत, रेग्युलेटर काम करत आहे. ऑप्शन सी, रेग्युलेटर विलंब स्थितीत आहे, आउटपुट विलंबित होईल. ऑप्शन डी, रेग्युलेटर संरक्षण स्थितीत आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, रेग्युलेटर विलंब स्थितीत आहे, आउटपुट विलंबित होईल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. कोट्याचा कॉन्फिडन्स ऑफ ॲडन्स कोरडा रेल्सवर झिरो पॉईंट पंचवीस असल्यास ओल्या रेल्सवर रेलसाठी कोणता कोणती किंमत शक्य होई आहे? ऑप्शन ए झिरो पॉईंट पंचवीस, ऑप्शन बी झिरो पॉईंट पंधरा, ऑप्शन सी झिरो पॉईंट दोनशे पंचेचाळीस, ऑप्शन डी झिरो पॉईंट बत्तीस. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी झिरो पॉईंट पंधरा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. इलेक्ट्रिक ट्रॅक्शनसाठी सर्वात योग्य मोटर कोणती आहे? Option A D C shunt motor, option B D C series motor, option C D C compound motor, option D यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B D C series motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. इंडक्शन मोटर ड्राईव्हसाठी जर रेक्टिफिकेशन अनकंट्रोल असेल तर व्होल्टेज आणि फ्रिक्वेन्सी कोणत्या प्रकारे नियंत्रित करू शकतो? ऑप्शन ए तीन phase bridge inverter, option B pulse width modulate inverter, option C दोन phase bridge inverter, option D single phase bridge inverter. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए तीन फेज ब्रिज इन्व्हर्टर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. ट्रॅक्शन सिस्टममध्ये कोणता सुरुवातीचा पद्धत प्राधान्याने वापरला जातो? Option A direct on line, option B variable speed drive, option C step up transformer, option D auto transformer. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी ऑटो ट्रान्सफॉर्मर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
व्हेरिएबल फ्रिक्वेन्सी ड्राईव्ह वापरल्याने उपकरणासाठी काय फायदे असतात? ऑप्शन ए, मोटरची कंपने वाढतात. ऑप्शन बी, बेल्ट गिअर आणि पुलीचा घास वाढतो. ऑप्शन सी, उपकरणाचं आयुष्य कमी होते. ऑप्शन डी, देखभाल खर्च कमी होतो. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, देखभाल खर्च कमी होतो. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. इलेक्ट्रिकल ड्राईव्हच्या चार क्वाड्रंट ऑपरेशनमध्ये रिव्हर्स मोटरिंग कोणत्या क्वाड्रंटमध्ये येते? ऑप्शन ए, सहावा क्वाड्रंट, ऑप्शन बी, तिसरा क्वाड्रंट, ऑप्शन सी, चौथा क्वाड्रंट, ऑप्शन डी, दुसरा क्वाड्रंट. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, चौथा क्वाड्रंट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. व्हेरिएबल फ्रिक्वेन्सी ड्राईव्हचा मुख्य घटक कोणता आहे? Option A, contactor, option B, input converter diode bridge, option C, fuse, option D, insulator. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B, input converter diode bridge. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. व्ही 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 एफ नियंत्रणाचा फुल फॉर्म काय आहे? Option A, variable voltage V A R frequency, option B, variable V A R voltage frequency, option C, variable voltage variable frequency, option D, V R A variable voltage frequency. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option C, variable voltage variable frequency. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.